हा पहा चीजी बर्स्ट पास्ता, वाटतोय का बाहेरून ऑर्डर केल्यासारखा? जर तुम्हाला देखील घरी अवेलेबल असलेल्या साहित्यामध्ये असाच चीजी बर्स्ट पास्ता बनवायचा असेल तर ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण इथे एका पॅनमध्ये दोन ग्लास पाणी घेतलं आहे आणि त्यामध्ये चवीनुसार एक चमचा मीठ वापरायचं आहे. तर इथे तीनशे ग्रॅम मी पास्ता वापरलेला आहे, म्हणजेच अर्धी वाटी इथे मी पास्ता वापरलेला आहे. इथे पाण्याला उकळी येईपर्यंत म्हणजेच सहा ते आठ मिनिट इथे आपण हा पास्ता नव्वद टक्के पास्ता आपण शिजवून घेतलेला आहे. आता हे गाळणीच्या साहाय्याने आपण हे गाळणीमध्ये काढून घेऊया. आता जास्त शिजू नये व तो चिकचिकीतपणा हो येऊ नये यासाठी आपण याच्यावर थंड पाणी वापरलं आहे आणि अर्धा चमचा आपण ह्याच्यामध्ये तेल वापरलेलं आहे आणि ते स्टिकच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने तुम्ही ते मोकळे करून घ्यायचे आहेत. आता हे मी इथे दोन चमचे तेल वापरलेलं आहे. सोबतच आपण इथे अर्धा कप कांदा म्हणजेच इथे मी तीन मीडियम आकाराचे इथे कांदे वापरलेले आहेत. आता हे दोन ते तीन मिनटं म्हणजे हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत ते आपण छान परतून घ्यायचे आहे. तर त्यानंतर आपण यामध्ये बारीक केलेलं आलं एक ते दोन चमचे वापरलेलं आहे, ते छान असं परतून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनटं ते तेलामध्ये छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. आता इथे बघा आपण दोनशे ग्रॅम बोनलेस चिकन वापरलेलं आहे. दोनशे ग्रॅम म्हणजेच पाव किलोला थोडंसं कमी इतकं आपण चिकन वापरलेलं आहे. आता इथे चिकनचा कलर पूर्ण पांढरा म्हणजे आलं आणि कांद्याचा फ्लेवर आहे तो पूर्ण चिकनमध्ये आला पाहिजे. पाहू शकता इथे चिकन आहे ते पूर्ण शिजलेलं आहे. आता यामध्ये अर्धा कप शिमला मिरची घेतलेली आहे. तर हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी दोन मीडियम आकाराच्या टोमॅटोंची इथे प्युरी केलेली आहे, दोन चमचे टोमॅटो केचप, त्यानंतर दोन मोठे चमचे चिली गार्लिक सॉस, सोबतच चवीनुसार एक चमचा मीठ, काळी मिरीची पावडर एक चमचा, पेपरिका पावडर एक चमचा. आता हे सर्व मिश्रण छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. हे सर्व करताना आपण गॅसची फ्लेम मीडियम हीटवरतीच ठेवलेली आहे. यासोबतच आपण ओरेगॅनो एक चमचा घेतले आहे. गॅसची फ्लेम बंद करून आता आपण हे सर्व मिश्रण छान एकत्र करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण तीन मोठे चमचे बटर वापरलेला आहे आणि सोबतच पास्त्याला आपला बाइंडिंग छान यावी यासाठी आपण दोन मोठे चमचे मैदा वापरणार आहोत. आता हा मैदा आहे तो एक ते दोन मिनटं तेलामध्ये फ्राय करून छान शिजवून घ्यायचा आहे. तर यामध्ये आपण एक ते अर्धा कप पाणी एकत्र करून घ्यायचं आहे आणि हे सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. यामध्ये अजिबातच गुठळी राहिली नाही पाहिजे. यामध्ये चवीनुसार पाव चमचा मीठ, पाव चमचा काळी मिरी पावडर, चिमूटभर जायफळ पावडर. आता हे सर्व मिश्रण छान एकत्र करून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे मिश्रण घट्ट होत नाही तोपर्यंत हे छान एकत्र करून घ्यायचं आहे. आता हे आपण चिकनची जी ग्रेव्ही बनवली होती त्यामध्ये एकत्र करून घ्यायचं आहे. सोबतच जो बॉईल करून पास्ता ठेवलेला होता तो देखील यामध्ये मिक्स करायचा आहे.
तर हे सर्व मिश्रण छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर हा पास्ता चिकन ग्रेव्हीसोबत छान असा एकसंघ झालेला आहे, पाहू शकता. तर यामध्ये आपण भरपूर असा चीजचा वापर करूयात. चीज हा भरपूर आणि सर्व बाजूने पसरवून घ्यायचा आहे. सोबतच ओरेगॅनो, रेड चिली फ्लेक्स हे सर्व त्यामध्ये एकत्र पसरवून घ्यायचं आहे.
आता ही जी कढई.
कढई आहे ती पंधरा ते वीस मिनटं आपण मीडियम फ्लेमवरती गॅसवरती ठेवून देणार आहोत आणि त्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे. अशा प्रकारे चीजी बर्स्ट पास्ता आपला बनवून तयार झालेला आहे. रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खात राहा आणि खुश राहा. Thank you.